श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता लवकरच गुढीपाडवा हा सण येणार आहे आणि नवीन मराठी वर्षाची सुरुवात जी आहे ती गुढीपाडवाला आपण साजरी करत असतो आणि या दिवशी आपल्याला मुख्य दरवाजाला एक वस्तू जी आहे ती अडकवायची आहे. तर हा उपाय जो फक्त वर्षातून एकदाच करता येणार आहे. आपल्या घरामध्ये धनधान्य, सुख, समृद्धी यामध्ये वाढ व्हावी आणि जी काही दुःखी आहेत, अडचणी आहेत त्या सर्वांसाठी हा उपाय करायचा आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा असतो. या दिवशी आपण गुढी उभारून गुढीची पूजा करत असतो. धनधान्य, सुख, समृद्धीसाठी आपण काही उपायही करत असतो आणि त्यापैकी एक उपाय आहे तो मुख्य दरवाजाला एक वस्तू अडकवायची आहे आणि हा उपाय आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला गुढीपाडवा आहे आणि हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी जी आहे ती आठ एप्रिलला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि नऊ एप्रिलला रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार गुढीपाडवा जो आहे तो नऊ एप्रिलला असणार आहे. आता या दिवशी आपल्याला एक जी पोटली आहे ती आपल्या मुख्य दरवाजाला अडकवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक मी उपाय सांगते, ती त्या दिवशी आपल्याला करायची आहे. काय करायचे आहे तर पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये किंवा तिजोरीमध्ये कोणतीही वस्तू ठेवायची आहे. तर त्या अगोदर हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. पण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व लाईक व शेअर करा. तर पाडव्या दिवशी आपल्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये किंवा तिजोरीमध्ये कोणती वस्तू ठेवायची आहे तर अगोदर आपण पाहूया की आपल्या पर्स पॉकेटमध्ये काय ठेवायचे आहे. बघा, काही उपाय हे जे असतात ते आपण ठराविक दिवशी केले जातात, तिथींनाही केले जातात, तर आपल्याला त्याचे जे फळ आहे ते तितक्याच पटीने जास्त मिळत असते. घरामध्ये पैसा येतो पण पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये पैसा येतच नाही किंवा भरपूर पैसे येतात परंतु पैसे टिकत नाहीत. पैसे येण्यापूर्वीच तो खर्च होण्याच्या वाटा निर्माण झालेल्या असतात. आणि माता लक्ष्मी स्थिर नाही, कितीही पैसा आला तरी तो पुरतच नाही, तो संपतच आहे. तर अशा वेळी पैशासंबंधीच्या अडचणी असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. यासाठी तुम्हाला लागणार आहे म्हणजेच लाल रंगाचे कापड. हे कापड नवीनच असावे, स्वच्छ असावे. यानंतर दोन लवंगा व दोन वेलची आणि कापूर, तर एवढे साहित्य लागणार आहे. वेलची आणि लवंगा घेताना आपल्याला किडलेल्या, तुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्यात. लवंग घेताना त्या लवंगेच्या पुढे फूल असलेच पाहिजे.
त्यासुद्धा तुटलेल्या वगैरे खराब झालेल्या नसाव्यात, त्याची एवढी काळजी घेतली पाहिजे. आता हा उपाय आपण कोणीही करू शकतो, म्हणजे स्त्री असू द्या, पुरुष असू द्या किंवा वृद्ध एखादी व्यक्ती जरी असेल किंवा कॉलेजला जाणारी एखादी मुलगी किंवा मुलगा असेल तर ते कोणीही हा उपाय करू शकता. फक्त जर तुम्हाला सुतक किंवा पिरियड असेल तर मात्र हा उपाय करू नका. सकाळी उठल्यावर आपल्याला काय करायचं आहे, सूर्योदय होण्यापूर्वी उठायचं आहे. आपल्याला जेवढं जमेल तेवढं लवकर उठा, उपाय करायचा आहे आणि तुम्हाला स्नान करून मग सर्व आटपून देवपूजा करायची आहे. मग देवघरासमोर आपण जेव्हा बसतो तेव्हा दीप प्रज्वलित करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला त्यावेळेस करायचा आहे. आणि उपाय करताना मात्र ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला बसायला आसनच हवे आहे, स्वतःला आसन घेऊनच ते आपण ही पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे पूजा झाल्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावायचे, मग तामण घ्यायचं, त्यामध्ये तुम्हा त्यासमोर एक लाल कपडा ठेवायचा, परत त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे बघा, लाल कापड अंथरल्यानंतर तुम्हाला उजव्या हातात हातामध्ये दोन लवंगा आणि दोन विलची आणि एक कापूर घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला त्याचप्रमाणे नवार्णव मंत्रही म्हणायचा आहे. तर मी तुम्हाला नवार्णव मंत्रही सांगत आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय हा मंत्र ही आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. त्याचनंतर तुम्हाला एकशे आठ वेळाला माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल तोही सुद्धा म्हणायचा आहे. हे बाकीचे मंत्र म्हटले किंवा नाही म्हटले तरी तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. मात्र श्री स्वामी समर्थांचा मंत्र एकशे आठ वेळा नक्की म्हणायचा आहे व नवार्पण मंत्रही तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. कारण की महालक्ष्मीचा मंत्र का म्हटलं तर तुमच्या घरामध्ये भरभराट व्हावी, तुमच्या घरामध्ये पैसा यावा, त्यासाठी तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. पण ज्यांना वेळेअभावी म्हणता येत नसेल किंवा वेळ नसेल त्यांनी फक्त स्वामी समर्थांचा म्हटलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे की आमच्या घरामध्ये पैसा यावा किंवा इन्कम वाढावा किंवा आमच्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग मोकळे व्हावेत, आईला पैसा टिकावा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा, तुमची जी पैशा संपत्तीची समस्या आहे ती बोलायची आहे. आणि उजव्या हातामध्ये तुम्ही ते लवंग, कापूर व वेलची घेतलेली आहे ती लाल कपड्यावरती ठेवायची आहे व त्यानंतर हे कापड आपल्याला व्यवस्थित गुंडाळायचे आहे आणि हे व्यवस्थित गुंडाळून आपल्या पर्समध्ये त्याची पोटली तयार करायची आहे व आपल्या पर्समध्ये ज्या ठिकाणी जास्त आपला हात लागणार नाही किंवा ते निघून पडणार नाही अशा एखाद्या कप्प्यामध्ये ती पोटली ठेवायची आहे. पर्समध्ये ठेवा किंवा तिजोरीमध्ये ठेवा किंवा तुमच्या पॉकेटमध्ये सुद्धा तुम्ही ठेवली तरी चालू शकते. पण ही पोटली केल्यानंतर एक थोड्या वेळ म्हणजे अर्धा तास ते एक तास आपल्या देवघरापुढे ठेवायची, म्हणजे आपली माता लक्ष्मीचा जर फोटो असेल त्या माता लक्ष्मीच्या फोटोजवळ ठेवायचे आहे व मग त्यानंतर एक थोड्या वेळाने तुम्ही ती पोटली तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता.
त्यामुळे काय होईल तर आपले वायफळ जे खर्च होतात ना ते कमी होतात आणि आपल्याकडे पैसा टिकतो आणि त्याचप्रमाणे पैसा यायलाही मदत होते. आता दुसरा उपाय आहे तो म्हणजे आपल्या मुख्य दरवाजामध्ये करायचा आहे आणि यासाठी आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजेच लाल रंगाचंच कापड. काय करायचं आहे, तीन इंच तरी वडाची मुळी आणायची आहे. वडाच्या झाडाची आपल्याला तीन इंचाची छोटीशी एखादी मुळी आणली तरी चालेल. आणि हिरव्या रंगाचा हिरडा मिळतो तर हिरव्या रंगाचा हिरडाही आपल्याला घ्यायचा आहे. तर आपल्याला घ्यायचं आहे. परत काय करायचं आहे, दोन वस्तू आपल्याला या उपायासाठी लागणार आहेत. परत तिरंगारी हिरडा आणि तीन इंच वडाची मुळी या दोन वस्तू आपल्याला लाल कपड्यांमध्ये बांधायच्या आहेत. आणि याची सुद्धा आपल्याला एक पोटलीच तयार करायची. पोटली म्हणजे काय तर त्या गोष्ट त्या सगळं एकत्र घेऊन त्याची बांधले जातात, त्याला आपण काय म्हणतो तर पोटली म्हणतो. आणि हा उपाय सुद्धा तुम्हाला देवघरासमोरच बसून करायचा आहे. ही पोटली जी आहे ती तयार झाल्यानंतर आपल्याला जी पोटली आहे ती तुम्ही देवघरासमोर ठेवायची आहे व स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्यांच्यासमोर जरी ठेवली तरीही चालते, किंवा माता लक्ष्मीची किंवा तुमच्या कुलदेवताची कुलदेवतेची कुठली मूर्ती असेल किंवा फ्रेम असेल त्यांच्यासमोर ही पोटली ठेवायची आहे. त्या पोटलीला हळदी कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचे, धूप लावायचं आहे, पाणी ओवाळायचं आहे, अशाप्रमाणे त्या पोटलीची पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये ही पोटली घेऊन म्हणायचं आहे की माझ्या घराचे संरक्षण करा, आजारपण नष्ट करा, दुःख नष्ट करा. तर अशी प्रार्थना तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाला करायची आहे किंवा तुम्ही स्वामी महाराजांच्या समोर ही प्रार्थना करू शकता. आणि यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तारक मंत्रही म्हणायचा आहे. यानंतर तुमच्या मुख्य दरवाजा आहे त्यातील आतील बाजूने वरच्या साईडला एकदा अजून एका हे पोटली तयार केल्यानंतर आपला जो मेन दरवाजा आहे मेन दरवाजाच्या आतील बाजूला आणि वरच्या बाजूला ही अडकवायची आहे. फक्त वर्षातून एकदाच हा उपाय करता येतो, तोही गुढीपाडव्याला हा उपाय केला जातो. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. जर तुम्हाला शक्य झाले तर दोन्हीही उपाय तुम्ही करू शकता. उपाय मी हा व्हिडिओमध्ये सांगितलेलाच आहे. दोन्हीपैकी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुमच्या गरजेनुसार तुम्ही उपाय करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.